akola जिल्हा स्त्री रुग्णालयातील ओपीडीच्या नूतनीकरण करण्यात आलं आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते स्त्री रुग्णालयातील बाह्यरुग्ण विभागाच्या इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. जिल्हा स्त्री रुग्णालयात सुमारे एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख अडुसष्ट हजार रुपयांच्या निधीतून बाह्यरुग्ण विभागाचं नूतनीकरण आणि आधुनिकीकरण करण्यात आलं आहे. त्याचं लोकार्पण पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यावेळी म्हणाले की वैद्यकीय सेवा परिपूर्ण होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न होत आहे. सर्वसामान्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आयुष्मान भारत योजना अंमलात आणली असून राज्यातही महात्मा फुले जनआरोग्य योजना लागू आहे. जिल्हा स्त्री रुग्णालयात संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण चांगले आहे. राज्यात आदर्श रुग्णालय उभे करण्याचे उद्दिष्ट रुग्णालयाला आवश्यक सोनोग्राफी मशीन आदी सुविधांची तात्काळ निधी मिळवून देण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिली.